काँग्रेसकडून लोकसभा निवडणुकीसाठी क्षेत्रनिहाय छाननी समितीची घोषणा, मतदारसंघनिहाय समन्वयकांचीही नियुक्ती. राज्यातील लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने कसली कंबर, 48 मतदारसंघांसाठी समन्वयकांची नेमणूक जाहीर. मनसे लोकसभा निवडणूक स्वबळावर लढण्याची शक्यता. ईशान्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, ठाणे, पुणे, कल्याण, नाशिकसह 15 लोकसभेच्या जागा लढवण्याचा मनसेचा विचार. लोकसभा निवडणुकीआधी जळगावचं राजकारण तापलं. लोकसभा निवडणुकीत उभं राहून जिंकून दाखवण्याचं गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंचं एकमेकांना चॅलेंज. लोकसभा निवडणुकीपूर्वी नंदुरबारमध्ये राजकीय भूकंपाची शक्यता. भाजपाने हिना गावित यांना उमेदवारी देऊ नये, शिंदेच्या शिवसेनेची मागणी. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाकडून रणनीतीला सुरुवात. राज्यात भाजपाच्या उद्या 2 बैठका, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे करणार मार्गदर्शन. 9 जानेवारीला महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटपाबाबत होणार चर्चा. शरद पवार, अशोक चव्हाण, संजय राऊत, अनिल देसाईंसह जयंत पाटील राहणार उपस्थित. वय झाल्यावर थांबायचं असतं, मात्र काही जण हट्टीपणा करतात. अजित पवारांनी शरद पवारांना खोचक टोला लगावला. अजित पवारांना बेईमानीचे महत्त्व कळेल, मात्र पीएचडीचं महत्त्व कळणार नाही. अडाणी उपमुख्यमंत्री पाहून कर्मवीर भाऊराव पाटलांनाही खंत वाटली असती. खासदार विनायक राऊतांची अजित पवारांवर टीका. न्हावाशेवा शिवडी सी लिंकने रायगडचं वाटोळं होणार, बाहेरचे लोक जमिनी घेणार आणि रायगडचे लोक नोकर होणार, राज ठाकरेंची टीका. यशोमती ठाकूर यांची 8 राज्यांच्या स्क्रीनिंग समितीच्या सदस्यपदी निवड. पक्षाने माझ्या कामाचा गौरव केला, यशोमती ठाकूर यांची माहिती. अभिनेते किरण मानेंचा ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बांधलं शिवबंधन. कोणत्याही पदाची अपेक्षा न करता काम करणार, मानेंनी केलं स्पष्ट. शिवसेना सर्वसामान्यांची, गढूळ राजकारणात एकटाच माणूस लढतोय, संवेदनशील असल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला, किरण मानेंनी केलं स्पष्ट. न डगमगणारे शिवसैनिक हे माझ्यासोबत, तर काही जण खोक्यात बंद झाले, उद्धव ठाकरेंची शिंदेच्या शिवसेनेवर टीका. बीडमधील जिल्ह्यात ठाकरेंची ताकद वाढली. राजेश वानखेडे यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश, उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत केला प्रवेश. नवी मुंबईतील दिघा स्थानक खुलं करण्यासाठी राजन विचारेंची सही मोहीम. 9 महिन्यांपासून तयार असलेलं दिघा रेल्वे स्थानक सुरू करण्यासाठी आंदोलन. 15 जानेवारीपूर्वी दिघा स्थानकाचं उद्घाटन करा, आदित्य ठाकरेंचा इशारा.
खालापूर टोल नाक्यावरती ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या अँब्युलन्ससाठी राज ठाकरेंनी मोकळा केला रस्ता. ठाकरे शैलीत दम देऊन वाहतूक कोंडी सोडवली. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही एकत्र, तर 9 वर्ष मोदी सुट्टी न घेता काम करतायत, अजित पवारांकडून मोदींचं कौतुक. खातं गोठवलं हा जुना विषय, तर माझ्या संस्थांमध्ये ज्या लोकांनी घोटाळा केलाय त्यांचं अकाउंट गोठवलंय, भावना गवळींची प्रतिक्रिया. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ हत्या प्रकरणी शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांचा फडणवीसांशी संवाद. 2 दिवसांपूर्वी शरद मोहोळवर झाला होता गोळीबार. जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून मालमत्ता अदानींसारख्या उद्योगपतीच्या घशात घालण्याचा डाव, खासदार विनायक राऊतांचा आरोप. सिंधुदुर्गात 122 शाळांना एकही शिक्षक नाही, राऊतांचं वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोस्टल रोडची केली पाहणी. यावेळेला मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी कोस्टल रोडच्या कामाबाबत शिंदेंना दिली माहिती. मुंबई महापालिकेच्या वतीने नरिमन पॉईंट ते वरळी सीलिंकपर्यंत कोस्टल रोडचं 83% बांधकाम पूर्ण. मार्ग सुरू झाल्यानंतर मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून होणार सुटका. मुंबई स्वच्छता मोहीम अंतर्गत नरिमन पॉईंट परिसरात स्वच्छता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत स्वच्छता मोहीम. मुंबईसाठी असणारी डीप क्लिनिंग मोहीम राज्यभर राबवली जाणार, याबद्दलच्या कुठल्याही सूचना किंवा आदेश दिले नसल्याचं पालकमंत्री गुलाबराव पाटलांनी केलं स्पष्ट. मुख्यमंत्री शिंदे डीप क्लिनिंगसाठी हजारो लिटर पाणी वाया घालवतात, नंदुरबारमधील सरपंच अविनाश गावितांचा आरोप. डीप क्लिनिंगसाठी पाणी वाया घालवण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी नंदुरबारमध्ये येऊन समस्या जाणून घ्याव्यात, गावितांचं वक्तव्य. मुख्यमंत्री शिंदेंनी सुरू केलेल्या डीप क्लिनिंग मोहिमेला आमदार केसी पाडवी यांचा विरोध. राज्य सरकार पाणी वाया घालवण्याचं काम करतंय, या मोहिमेविरोधात जनतेनं रस्त्यावर उतरावं, केसी पाडवींचं आवाहन. सिंधुदुर्गातील बंजारा समाजाच्या हजारो कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश. कुडाळमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी केला पक्षप्रवेश. सोलापूर शहरात हिंदू जनआक्रोश मोर्चावेळी काही तरुणांकडून दगडफेक. दगडफेकीत बाजारपेठेतील दुकानांचं मोठं नुकसान. दगडफेक करणाऱ्यांवरती जोडभावी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. तलाठी भरतीमध्ये घोटाळ्यांचं सत्र थांबेना. 200 गुणांच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनी 114 गुण मिळवले. परीक्षांमध्ये पेपर फुटी आणि गुणांची अदलाबदल करणं याबद्दल कठोर कायदा आणला पाहिजे, सत्यजित तांबेंचं वक्तव्य. पुणे शहरात PMPLचं गेल्या एक वर्षात तिकीट विक्री आणि पासमधून 609 कोटी रुपयांचं उत्पन्न, तर दरमहा PMPLचं 55 कोटी रुपयांचं वर उत्पन्न.
लता मंगेशकरांनी माझ्यावरती मुलाप्रमाणे प्रेम केलं. लता मंगेशकरांवरती लवकरच पुस्तक आणणार. पुण्यात झालेल्या मुलाखतीत राज ठाकरेंची माहिती. 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर जब्बार पटेल कामकाज पाहणार. पुण्यात 100व्या नाट्य संमेलनाचं आयोजन. देशाचा पंतप्रधान मराठा साम्राज्याने बसवला, आता आपण सगळे जातीपातीत भांडत बसलोय. जातपात फक्त राजकारणात नाही तर नाटकात, शाळेत ठिकठिकाणी, याबाबत राज ठाकरेंनी व्यक्त केली खंत. राज ठाकरेंनी मराठी कलाकारांबाबतही मुलाखतीत मांडली मतं. पहिली आणि शेवटची गोष्ट, तुम्ही कलाकारांनी एकमेकांना मान दिला नाही तर एकमेकांना हाका देत बसला तर मराठी चित्रपटसृष्टीतून एकही स्टार निर्माण होणार नाही, राज ठाकरेंचं वक्तव्य. सांगलीत मिरजेतील रेल्वे उड्डाण पुलासंदर्भात पुण्यामध्ये रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत पार पडली बैठक. रेल्वे पूल न पाडता नव्याने पूल बांधण्यात येणार, बैठकीत निर्णय. पनवेल महानगरपालिकेत होत असलेल्या नोकर भरतीत लोकप्रतिनिधींच्या नावाचा गैरप्रकार होत असल्याचं उघड. या प्रकरणी पनवेल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. अकोल्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक. अकोल्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून 9 जानेवारीला मूकमोर्चाचं आयोजन. मुंबईच्या मानखुर्द स्टेशनकडून PMGP वसाहतीकडे येण्यासाठी नागरिकांना सोसावा लागतोय नाहक त्रास. ठाकरेंच्या शिवसेनेचे सतीश काळगावकरांनी लक्ष देण्याची मागणी, अन्यथा आंदोलन करू, काळगावकरांचा इशारा. धुळ्यात ठाकरे गटाकडून बाईक रॅली, संजय राऊत यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन. अजित पवार गटाच्या मेळाव्याच्या बॅनर्सवर नवाब मलिकांचाही फोटो वापरण्यात आला, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. पंतप्रधान मोदींची 12 जानेवारीला नवी मुंबईतील विमानतळ परिसरात सभा. MTHLच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सभेचं आयोजन. जळगावात महायुतीत बिघाडी, शिंदे गटाच्या आमदारांसह उपजिल्हा प्रमुखांनी केली भाजपाची तक्रार. जळगावमध्ये पार पडली शिंदेच्या शिवसेनेची महत्त्वपूर्ण बैठक. मनोज जरांगे पाटील यांचीही कुणबी नोंद सापडली. बीडच्या शिरूर कासार तहसील कार्यालयामध्ये मोडी लिपीमध्ये ही नोंद आढळून आली. जोपर्यंत तमाम मराठा बांधवांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुणबी प्रमाणपत्राचा लाभ घेणार नाही, जरांगे पाटलांचं वक्तव्य. तर माझे वडील स्वतः गेले की त्यांना नेलं गेलं याची माहिती घेणार, जरांगे म्हणाले. जरांगेंचं नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवारांचा इशारा, स्वतःचा स्वार्थ बघू नका अन्यथा तुमचं राजकीय करिअर संपून जाईल. आता गप्प बसलात तर ठीक, नाही तर तुमच्याकडे बघू, जरांगेंचं वक्तव्य.
हिंगोलीच्या शेवाळ्यातील एका व्यक्तीची मराठा आरक्षणासाठी आत्महत्या. 42 वर्षीय संतोष वाघमारे यांच्या खिशात मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी सापडली. मुंबईतील कुलाबामधील मिया चाळ इथे संरक्षण भिंत कोसळून एकाचा मृत्यू तर एक जण जखमी. नेव्हीच्या भागात असलेली संरक्षक भिंत कोसळल्याने अग्निशामक दलालाही आत जाण्यास परवानगी नाही. बुडलेल्या नौकेवरील 4 खलाशांचा जीव वाचवण्यासाठी सहकाऱ्यांची 12 तास समुद्रात झुंज. नरेश रामचंद्र चोगले असं त्यांचं नाव. भिवंडीतील मैंदे गावातील वीटभट्टीवरती छापा मारून 12 कुटुंबातील 22 वेठबिगार कामगारांची सुटका. ठाणे पालघर जिल्ह्यातील आदिवासी वीटभट्टी मजुरांची पिळवणूक करून त्यांना वेठबिगारी म्हणून राबवून घेण्याच्या तक्रारी. बेळगावमध्ये प्रेमी युगुल समजून भाऊ बहिणींना मारहाण. 17 जणांच्या टोळक्यांकडून अपहरण करत मारहाण. गडचिरोलीमध्ये अहेरी तालुक्यात चिंतलपेठ इकडे वाघाने घेतला महिलेचा बळी. परिसरात दहशतीचं वातावरण. निलंबित केल्याच्या रागातून सहाय्यक अभियंतानेच फोडलं महावितरणचं कार्यालय. निलंबित सहाय्यक अभियंता प्रल्हाद सदाशिव टाक याच्यावरती जामखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. अहमदनगर शहराचा पाणीपुरवठा कोणत्याही क्षणी खंडित होण्याचा मुळा पाटबंधारे विभागाचा इशारा. मुळा पाटबंधारे विभागाचे 7 कोटी रुपये थकवल्याने मुळा पाटबंधारे विभाग महापालिका आयुक्तांनी काढली नोटीस. गोंदियात पैशाच्या वादातून तरुणाची हत्या. 5 जणांकडून कुऱ्हाड, कोयता, लोखंडी रॉडने हल्ला. 5 पैकी एकाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या आरोपींशी पोलिसांची झटापट. दरम्यान चोरांकडून चोरी केलेले ATM machine, एक गाडी जप्त तर 5,50,000 मुद्देमाल जप्त. हिंगोलीच्या पांगरा शिंदेमधील भारतीय सैनिक पुंडलिक शिंदेंना अखेरचा निरोप. पुंडलिक शिंदे 3 दिवसांपूर्वी पश्चिम बंगालमधील सिलिगुडीत शहीद. जालन्यामध्ये संक्रांतीला बडी सडक भागात थाटली घेवर फेणीची दुकान. संक्रांत जवळ आल्याने राजस्थानी गोड घेवर फेणीला मागणी वाढली. पंढरपुरातील 3 रामभक्तांचा जानेवारीपासून सायकल प्रवास सुरू. सध्या पोचले वाशिम जिल्ह्यात तर 22 तारखेला ते अयोध्येत श्रीराम मंदिरात दर्शनाकरता जाणार.
गडचिरोलीत रंगणार प्रथमच 69वी वरिष्ठ गट राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा 10 जानेवारीपर्यंत स्पर्धा आयोजित होणार. एकवीरा देवी गडावरती जाणारा सर्वात मोठा पायी पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. 4 जानेवारीला तिसगावमधून निघालेली पालखी आज एकवीरा गडावरती पोहोचली. परभणीच्या पूर्णा तालुक्यातील लिमला गावामध्ये ग्रामस्थांनी विकसित भारत यात्रेचा रथ अडवला. ग्रामस्थांकडून मोदी गो बॅकचा नारा. अहमदनगरमधील कर्जत तालुक्यामधील कोरेगावमध्ये सिद्धेश्वर महाराज मंदिराचा कलशरोहण समारंभ संपन्न. या समारंभात हजारो भाविकांची उपस्थिती. हिंगोलीच्या जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीत 167 कोटी रुपयांच्या आराखड्याला मंजुरी. यावेळेला जिल्ह्याच्या दृष्टीने आवश्यक बाबी समाविष्ट करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या. जालन्यात कृषी विज्ञान मंडळाचं 317व्या शेतकरी मासिक चर्चासत्राचं आयोजन. शेतकऱ्यांना मोसंबी उत्पादनासह विविध पिकांवरती मार्गदर्शन. परभणी जिल्हा नियोजन समितीची उद्या बैठक. पालकमंत्री संजय बनसोड यांच्या उपस्थितीत बैठक. या बैठकीत रखडलेली विकास कामं आणि निधीबाबत होणार चर्चा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 294 कोटी रुपये थकवणाऱ्या पीक विमा कंपनीचं बँक खातं गोठवलं. धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर कारवाई. जालन्यामध्ये संपूर्ण कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचं बेमुदत साखळी उपोषण. अवकाळीमुळे अनेक पिकांचं नुकसान. धुळ्याच्या साक्रीत अवकाळी पावसाची हजेरी. रब्बी पिकांना फटका बसण्याची शक्यता. अमरावती जिल्ह्यात 4 अंगणवाडी सेविकांना बडतर्फ तर 2500 सेविकांना नोटीस. जिल्हा परिषदेसमोर उपोषणाला बसल्याने त्यांच्यावरती कारवाई. कोल्हापूरच्या शाहूवाडीत ऊसाची शेती बहरली, मात्र शेतकऱ्यांनी जीवापाड जपलेला ऊस आता तोडीअभावी शेतातच पडून. नंदुरबार बाजार समितीत भाजीपाल्याची आवक वाढल्याने दरात मोठी घसरण. शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतोय तर सर्वसामान्यांना मात्र दिलासा. गोंदियात आतापर्यंत 19,97,000 क्विंटल धान खरेदी. आतापर्यंत 59,889 शेतकऱ्यांनी आपलं धान विकलं. जिल्हा पणन अधिकाऱ्यांची माहिती. वाशिममध्ये गहू पिकांवर खोड अळीचा प्रादुर्भाव. मोठ्या प्रमाणावरती पिकांच्या उत्पादनाची घट होण्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त. बुलढाण्याच्या खंडाळा गावातील एका शेतकऱ्याने 5 एकरवरील गहू पिकावरती ट्रॅक्टर फिरवला. अवकाळी पावसामुळे पिकांची वाढ खुंटल्याने शेतकऱ्यांनी घेतला हा टोकाचा निर्णय. हिंगोली जिल्ह्यामध्ये वातावरणाच्या बदलामुळे रब्बी हंगामाच्या पिकांवरती परिणाम. यावेळेला गहू, हरभरा आणि ज्वारी पिकांवरती परिणाम झाल्याने शेतकरी चिंतेत. नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा घसरल्याने हरभरा पिकावरती रोगराई पसरण्याची शक्यता, त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला.
नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी 1,25,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरती कापसाची लागवड करण्यात आली. मात्र कापसाला योग्य दर न मिळाल्याने आगामी खरीप हंगामात कापूस उत्पादन घटण्याची शक्यता. सिंधुदुर्गच्या कुडाळ एसटी आगारात सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनेची स्थापना करण्यात आली. यावेळेला भाजप नेते निलेश राणेंच्या हस्ते नामफलकाचं अनावरण. अमरावतीत वाहन चालकांकडून साखळी उपोषण सुरू. मोटर वाहन कायदा रद्द करण्यात यावा, वाहन चालकांची मागणी. परभणीच्या पूर्णा तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गाचं काम संथगतीने सुरू. या महामार्गाच्या कामामुळे वाहनधारकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. वर्धेच्या हिंगणघाटमध्ये घराच्या छतावरती गांजाची लागवड, पोलिसांनी झाडं लावल्याप्रकरणी एकाला अटक. दरम्यान गांजाची 2 ते 2.5 फूट उंचीची 42 झाडं केली जप्त. मालेगाव बाह्य मतदारसंघात कामकाज करणाऱ्या 14 BLOंवरती गुन्हा दाखल. निवडणुकीच्या कामकाजात कामचुकारपणा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. वारकरी संप्रदायाचं श्रद्धास्थान असणारी इंद्रायणी नदीतील प्रदूषण पुन्हा एकदा समोर. कॉर्पोरेट कंपन्यांना पाण्याने प्रदूषण होत असल्याने सरकारला वारकरी महत्त्वाचे की उद्योजक असा प्रश्न सरकारला उपस्थित. कर्नाटकचे मुख्यमंत्री साई चरणी लीन. साई संस्थांच्या वतीने साईंची मूर्ती शाल देऊन मुख्यमंत्र्यांचा सत्कार.